तुम्ही जावा लांडगे सर तिथे थांबले, तुम्ही इकडे या. मॅडम, एक मॅडम इकडे या, एक मॅडम.
यानंतर आजचे आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय प्रवीण दवणे सर, उपाध्यक्ष वीणा लांडगे सर करत आहेत.
एक क्लोज आणि क्रॉप दोन्ही घेतो.
maharashtra राज्याचे शिक्षण संचालक स्वागत.
हा एक मिनिट समोर.
आणि
हा एक मिनिट समोर.
या कार्यक्रमाच्यासाठी ग्रंथप्रेमापोटी आणि सातारच्या प्रेमापोटी आलेले आदरणीय दवणे सर यांच्या हस्ते त्यांचं स्वागत. माननीय कात्रे सर यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचे. त्यांचं स्वागत दवणे सरांच्या हस्ते होत आहे, त्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रीकांत कात्रे सर यांचं स्वागत. तो गौरव आमच्यासारख्या मोठ्या व्यक्तीचा नाही, तर एक छोटा पाचवीतील मुलगा, पाचवी सहावीतला मुलगा श्रीनेश संदीप काळे, त्याला मी व्यासपीठावर बोलवते. श्रीनेश संदीप काळे. आता यासाठी त्याचा गौरव या ठिकाणी केला जातोय. मी राजीवजी खांडेकर यांना विनंती करते की या मुलाचं कौतुक करावं.
Yes sir.
त्याला मध्ये घे. ए बाळा, तू इथे मध्ये ये बाळा.
त्याच्या शाळेचं नाव सांगा ना.
English school.
Madam या ना आपण पण. एक मिनिट, एक मिनिट, या सगळे पुढे. थोडं मागे आलं तर बघ साई.
जरा मागे या सगळ्यांना फोटो मिळेल. आपणच मागे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे न्यू इंग्लिश स्कूल सातारमध्ये, त्यामध्ये हा मुलगा आपलं छोटंसं मनोगत व्यक्त करणार आहे सोमवारी 13 तारखेला सकाळी 8:30 वाजता. सगळ्यांनी त्या मुलाच्या वाचनाबरोबर त्याच्या बोलण्याचा, त्याच्या ऐकण्याचा पण लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
बऱ्याच वेळा असं म्हटलं जायचं की ज्यावेळेस डिजिटल बुक आले किंवा टॅब आले की त्यावेळेस खरोखरच पुस्तकं वाचले जातील का, ग्रंथ वाचले जातील का, साहित्य वाचलं जाईल का? तर मला खूप आनंद या दृष्टीने झाला की ज्यावेळेस चिटणीस सरांनी आम्ही काही स्टॉलचे उद्घाटन केले त्यावेळेस खूप आनंद वाटला की या ठिकाणी 3 ते 4 दिवसात साधारण 2 कोटीपेक्षा जास्त पुस्तकांची विक्री होते. खूप गौरवण्यासारखी बाब आहे की मला फक्त पुस्तकाची किती उलाढाल होते याच्यापेक्षा हा वाचक वर्ग तुम्ही खिळून ठेवलाय. त्यांना भावणारी पुस्तकं या स्टॉलमध्ये आहेत, त्यांच्या आवडीनिवडीची पुस्तकं तुम्ही देत आहात. आणि मला वाटतं ही जी आपली भूमिका आहे, जे आपलं जे हेतू आहे, हा खूप मोठा साध्य होत आहे.
24वं वर्ष आहे आणि त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की सलग आणि त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं छोट्या मित्रांना तुम्ही घेता आहात. या मुलांना वाचनाची, त्यांना वाचन म्हणजे ग्रंथापर्यंत घेऊन जाणं, त्यांच्या मनामध्ये पुस्तकांविषयीचं प्रेम निर्माण करणं ही आज फार महत्त्वाची गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे ही जी तुम्ही 24 वर्ष सतत करता आहात. आणि ही एक प्रकारे तुम्ही पेरणी करता आहात छोट्या मित्रांच्या मनामध्ये नव्या वाचकांच्या घडणीच्या दृष्टीनं.
मध्यंतरी पुण्याला खूप मोठं ग्रंथ प्रदर्शन झालं आहे, त्याचं दुसरं वर्ष होतं आणि मी वाचलं की जवळपास 40 लाख तिथं लोकांनी भेट दिली, जवळपास 25 एक लाखांपेक्षा जास्त पुस्तकं खपली, 25 कोटी रुपयांची पुस्तकांची विक्री झाली. इथंही या ग्रंथ प्रदर्शनामध्ये अशाच पद्धतीनं खूप मोठ्या पद्धतीनं पुस्तकं विकली जात आहेत. महाराष्ट्रभरातले प्रकाशक या कार्यक्रमासाठी इथं या ग्रंथ प्रदर्शनासाठी येत आहेत. तुम्ही कुणीही असलात तरी तुम्हाला राजेपदापर्यंत घेऊन जाण्याचा मार्ग पुस्तकांमधून मिळतो आणि त्यामुळं पुस्तकं वाचणं आणि जे मिळेल ते वाचत राहणं, खास करून तरुण मुलांच्या बाबतीत हे खूप खूप आवश्यक गोष्ट आहे. मध्यंतरी विमानामधून प्रवास करणारे जे लोक असतात, आता तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे की विमानामध्ये 2 क्लास असतात, एक असतो बिझनेस क्लास आणि दुसरा असतो एक्झिक्युटिव्ह किंवा ऑर्डिनरी क्लास. तर विमानामध्ये जे नोकऱ्या करणारे हवाई सुंदर्या किंवा ते पर्सर्स जे असतात त्यांचा एक सर्व्हे झाला आणि त्याच्यामध्ये विचारलं की जे बिझनेस क्लासमधले म्हणजे जे हायफाय जास्त महागाचं तिकीट काढणारे जे बिझनेस क्लासमधले लोक आहेत ते आणि ऑर्डिनरी प्रवास करणारे या दोघांमध्ये काय फरक तुम्हाला दिसतो? त्यांनी सांगितलं की जे ऑर्डिनरी एक्झिक्युटिव्ह क्लासमधनं प्रवास करणारे लोक असतात ते जनरली ते मोबाईलमध्ये एकतर व्हिडिओ बघत असतात, व्हॉट्सॲप बघत असतात, सिनेमे बघत असतात, गाणी ऐकत असतात किंवा मोबाईलवरची कोडी सोडवत असतात. पण बिझनेस क्लासमधले जे लोक असतात ते यातली कुठलीच गोष्ट करताना दिसत नाही, ते सगळेजण पुस्तक वाचत असतात. तर त्यामुळं तुम्हाला जर लीडरशिप हवी असेल कोणत्याही क्षेत्रामधली तर तुम्हाला वाचणं हे अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे. आणि आता काळ इतका बदलला आहे की तुम्हाला सगळ्यांना की आपण मोठं झाल्यानंतर मी डॉक्टरच होईन, इंजिनियर होईन अशी गोष्ट, अशी स्वप्न बघायची बिलकुल आवश्यकता उरलेली नाही आहे. आज काळ असा आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असाल तर त्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही उत्तम चांगलं काम करत असाल तर त्याला प्रचंड मागणी आहे. दिलीप साळवी नावाचे एक विज्ञान कथा लेखक होते, ते इंग्रजीतच लिहायचे. त्यांचं एक पुस्तक होतं फायर ऑन the moon नावाचं. त्याची पहिलीच एडिशन 50 लाख पुस्तकांची होती.
ते दिल्लीला होते. जेव्हा मी दिल्लीत होतो तेव्हा एकदा बोलताना त्यांनी मला असं सांगितलं होतं की त्यांना वरचेवर अमेरिकेला जावं लागायचं. ते म्हणाले की अमेरिकेला त्यांचा एक अमेरिकन मित्र होता आणि त्या मित्राला दोन मुलं होती, एक मुलगा होता, एक मुलगी होती. मुलगा जो होता तो शाळेमध्ये अभ्यासामध्ये भयंकर हुशार होता आणि त्या वडिलांना त्या मुलाचा फार अभिमान होता की माझा मुलगा की किती हुशार आहे, कायम टॉपर, पहिल्या पाचात येणारा. तो पुढे इंजिनियर झाला, मग त्याने MBA केलं, मग तो एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठा CEO झाला, त्याच्याकडं मोठी जबाबदारी आली एशिया पॅसिफिक रिजनची. मुलगी जी होती तिला अभ्यासाच्या व्यतिरिक्त इतर गोष्टींमध्ये फार रस होता आणि या वडिलांना मुलीच्या बद्दल कायम वाटायचं की अरे हिचा भाऊ हा इतका हुशार आणि ही मुलगी अभ्यासामध्ये काही फार करत नाही, इतरच गोष्टीमध्ये तिला जास्त रस आहे. साळवी म्हणाले मध्ये असं एक दिलीप साळवींनी सांगितलं की मध्ये एक अशी 5-10 वर्ष गेली आणि मी एकदा परत जेव्हा गेलो तेव्हा मी विचारलं की मुलगा तुमचा आता कुठं आहे, तर त्यांनी सांगितलं की मुलगा माझा आता आणखीन मोठा झाला आहे, आता तो ऑस्ट्रेलियामध्ये सेट झालेला आहे, अमुक अमुक कंपनीचा CEO आहे, पण माझी मुलगी फार मोठी झाली आहे. तर यांना आश्चर्य वाटलं की अरे हे वडील कधीच आपल्या मुलीबद्दल फार बोलायचं नाहीत, आता मुलगी मोठी झाली म्हणजे काय करते ती? त्यांनी सांगितलं की ती आता अमेरिकेतली सगळ्यात मोठी पॅरट ट्रेनर झालेली आहे. तुम्हाला कळलं का पॅरट ट्रेनर म्हणजे काय? पॅरट ट्रेनर म्हणजे पोपटाला बोलायला शिकवणं. तर ती जी मुलगी होती ती पोपटांना बोलायला शिकवायची आणि ती त्याच्यात तिची इतकी मास्टरी झाली की तिचे मग नंतर म्हणजे तिथल्या टेलिव्हिजन चॅनल्सवर तिच्या मुलाखती व्हायच्या, तिथल्या वर्तमानपत्रांमध्ये तिच्याबद्दलचं छापून यायचं. तिला एक सेलिब्रिटी स्टेटस मिळालं की ती फक्त पॅरट ट्रेनर आहे म्हणून. आणि या वडिलांना आपला मुलगा, कारण CEO तर हजारो लाखो जण CEO असतात, पण अख्ख्या अमेरिकेमध्ये पॅरट ट्रेनर फक्त ह्यांचीच मुलगी होती की जी इतकी मोठी झाली. त्यामुळे त्या वडिलांना आपल्या पॅरट ट्रेनर मुलीचा खूप अभिमान होता. तर यातनं आपण काय शिकायचं की तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असा, तुम्हाला जे येतं ते उत्तम कसं करता येईल हे तुम्ही बघितलं पाहिजे. म्हणजे एकदा एक महाराज होते आणि त्या महाराजांच्या दरबारामध्ये एक इंदोरहून माणूस आला आणि त्या माणसाला तर ते महाराज जे होते त्यांच्या दरबारामध्ये असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोकांना ते आश्रय द्यायचे. त्यांनी विचारलं की बाबा तुला काय कशासाठी आश्रय पाहिजे, तू काय करतोस? तो म्हणाला मी भाजी चांगली चिरतो. तर महाराज एकदम उडाले, ते म्हटले अरे भाजी चांगली चिरतो म्हणजे त्यात काय चिरायचंय आणि त्यात काय कौतुक आहे? तो म्हटला तुम्ही मला सांगा भाजी चिरायला कुठलीही. त्या महाराजांनी सांगितलं एक मोठा भोपळा द्या चिरायला.
त्या माणसाला भोपळा दिला जेव्हा चिरायला, त्यानं तो भोपळा चिरला आणि त्या परातीमध्ये सगळ्या फोडी महाराजांच्या समोर ठेवल्या. महाराज म्हणले, आता ह्यात काय चिरलंस तू, ह्यात काय वेगळं केलंस? तो म्हणाला, ह्यातल्या तुम्ही कोणत्याही दोन फोडी बघा, त्यांचं वजन बघा, ते तुम्हाला सारखंच सापडेल. असाच किस्सा शिवाजी महाराजांच्या बद्दलचा आहे की महाराज लाल किल्ल्यामध्ये होते आणि ते बघत होते एकदा की दारावरून मिरवणूक चालली होती आणि ते असं बघत होते की त्या मिरवणुकीमध्ये एक जण, एक तरुण दांडपट्टा घेऊन तो 5 फुटावरचा नारळ तो म्हणजे असं डोळ्याचं पातं लवायच्या आत त्या दांडपट्ट्यानं फोडून दाखवायचा. तर महाराजांना त्याची ती कला बघून फार आवडलं आणि महाराजांनी त्याला बोलवलं. महाराज म्हणाले की तुझी कला मी बघितली, तू आता आमच्या सैन्यात ये. तो म्हणला, महाराज पण मला तर काहीच येत नाही, मला फक्त एवढंच येतं. महाराज त्याला म्हणाले की एकच यावं पण त्यात नामी असावं. म्हणजे कोणतीही गोष्ट एकच आली तरी चालती, पण त्यामध्ये आपली मास्टरी असली पाहिजे. महाराजांनी त्याला आपल्या सैन्यामध्ये आपल्या बरोबर ठेवलं आणि जेव्हा महाराजांच्या जीवावरचा प्रसंग आला तेव्हा तो माणूस ज्याला असं वाटत होतं की आपल्याला बाकी काहीच येत नाही, तो महाराजांचा त्यानं जीव वाचवला. तुम्हाला आठवतंय कोणाच्या बद्दल मी बोलतोय? जीवा महालाच्या बद्दल. जेव्हा अफजल खानानं महाराजांवर हल्ला केला तेव्हा सय्यद बंडाला ज्यानं एका फटक्यात 5 फुटावरच्या सय्यद बंडाला उडवलं आपल्या दांडपट्ट्यानं, तो तो जीवा महाला होता, ज्याला महाराजांनी पुण्यामध्ये लग्नाच्या मिरवणुकीमध्ये नारळ फोडताना बघितलं होतं. शिकायचं यत्न काय की आपल्याला एकतर खूप गोष्टींमध्ये रस असला पाहिजे आणि त्यातून आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याला कशामध्ये इंटरेस्ट आहे, आपण कशामध्ये जास्त चांगलं काम करू शकतो. आयुष्यामध्ये जे काही तुमची स्वप्न आहेत ती जगण्यासाठी, ती प्रत्यक्षात आणण्यासाठी काम करावं, त्याच्यासाठी वाचावं, आणखीन मोठं व्हावं. पण ते करताना हे लक्षात ठेवलं पाहिजे की या देशाचे तुम्ही सगळेजण भावी नागरिक आहात आणि चांगला माणूस होणं आणि देशाचा चांगला नागरिक होणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर त्यामुळं तुम्हाला चांगला माणूस होण्यासाठी आणि चांगला नागरिक होण्यासाठी मी खूप शुभेच्छा देतो. खूप वेळ झाली आहे, त्यामुळं आणखीन तुमचा अंत न.
वहिनी या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्या आणि त्यांनी आपल्याला जे काही बहुमोल मार्गदर्शन केलं याबद्दल ग्रंथमहोत्सव समितीच्या वतीनं आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार.